ग्रामीण पोलिसांची धडक कारवाई, अवैध देशी दारू तस्करास अटक. अजिंठा रोडवरील देऊळघाट परिसरातील घटना. देऊळघाट प्रतिनिधी सय्यद इरफान. बुलढाणा तालुक्यातील देऊळघाट परिसरात गेल्या अनेक महिन्यापासून सर्रासपणे अवैधरित्या देशी दारूची वाहतूक व विक्री सुरू असल्याने या भागातील ग्रामस्थांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झालेला होता. देऊळघाट व परिसरातील अवैध देशी दारूची वाहतूक व विक्री करणाऱ्यावर पोलीस प्रशासनाने कडक कारवाई करावी अशी मागणी जोर धरत असल्याने बुलढाणा ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार गजानन कांबळे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक तांबे साहेब यांचे सूचनानुसार सापळा रचून दिनांक 10 जून 2025 रोजी सायं 6 वाजेच्या सुमारास देऊळघाट ते अजिंठा रोडवर ASI Gokulsingh Rathod, beat जमादार तायडे व सुधीर मगरसह इतर पोलीस कर्मचारी यांनी मोठ्या शिताफीने बुलढाणा येथून अवैध देशी दारूचे बॉक्स बजाज पल्स दुचाकी वाहन क्रमांक MH 28 BL 9991 घेऊन जात असणाऱ्या अशोक सुखदेव पन्हाळे या व्यक्तीस अजिंठा रोड रसवंतीजवळ अरुण त्यास ताब्यात घेऊन दुचाकीची तपासणी केली असता त्यावर अवैधरित्या देशी दारूची वाहतूक केल्या जात असल्याचे आढळून आले. या प्रकरणी मूळ मालक गजानन दगडोबा पन्हाळे व अशोक सुखदेव पन्हाळे या दोघांवर ग्रामीण बुलढाणा पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला असून त्यांचेकडून एकूण 77,020 रुपये किंमतीच्या मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती आहे.